Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. उल्हासनगर महानगरपालिका प्रभाग समिती क्रमांक दोनच्या अंतर्गत रूम नंबर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, मेघा अपार्टमेंट, शिवमंदिरच्या बाजूला, पवई चौक, उल्हासनगर तीन या ठिकाणी जवळपास तीन हजार स्क्वेअर फुटाचे अतिशय धोकादायक टिअर गेटरचे अनधिकृत बांधकाम सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी संबंधित प्रभाग अधिकारी मनीष हीवरे यांना वारंवार तक्रार करून देखील सदर अनधिकृत बांधकामावर कार्यवाही करण्यास प्रभाग अधिकारी मनीष हीवरे हे टाळाटाळ करीत असल्याचे स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. लाडकी बहीण योजनेत कर्तव्य कसूर केल्याचा ठपका ठेवून दत्तात्रय जाधव या प्रभाग अधिकाऱ्यास कोणताही विचार न करता आयुक्त यांच्याकडून तात्काळ निलंबित केले जाते व अनधिकृत बांधकाम नियंत्रण करण्याकरता मनीष हीवरे यांची नेमणूक झाली असून सदरच्या अनधिकृत बांधकामावर कारवाईस टाळाटाळ करणाऱ्या प्रभाग अधिकारी मनीष हीवरे यांना आयुक्त साहेब का निलंबित करीत नाही? लाडकी बहीण योजनेपेक्षा अनधिकृत बांधकामांना अभय देणारा लाडका प्रभाग अधिकारी मनीष हीवरे हा आयुक्तांच्या जास्त महत्त्वाचा आहे का, असा स्थानिकांचा सवाल आहे. मनीष हीवरे यांच्याकडे अगोदरच तीन वेगवेगळ्या विभागांचा कार्यभार आहे आणि सदर तिन्ही विभागांमध्ये बरेचसे काम उर्वरित पडून असले तरी देखील मनीष हीवरे यांना प्रभाग अधिकारी म्हणून नेमणूक का देण्यात आली असावी, हा देखील स्थानिक जनतेचा आयुक्तांना प्रश्न आहे. शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.